नमस्कार. श्रावण मासातील चौथा सोमवार 2025मध्ये विशेष महत्त्वाचा मानला जातो, कारण हा श्रावणी सोमवार व्रताचा शेवटच्या टप्प्यातील एक महत्त्वाचा दिवस असतो. तर भगवान शंकराची कृपा मिळवण्यासाठी व मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा दिवस अत्यंत असा शुभ मानला जातो. जसे की तिसरा सोमवार, दुसरा सोमवार यालाही श्रावणामध्ये खूप महत्त्व आहे आणि पूर्ण महिनाभरही श्रावणाला जसे फार महत्त्व आहे. तर आता आपण चौथ्या सोमवारचे महत्त्व जाणून घेऊया. श्रावण सोमवारी भगवान शिवाची उपासना केल्यास सर्व पापांचा नाश होतो आणि पुण्य प्राप्त होते. चौथा सोमवार व्रत पूर्ण करून उद्यापन केल्यास त्या व्रताची सिद्धी पण होते. जर तुम्हाला उद्यापनाविषयी पण पूर्ण माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण उद्यापन कसे करायचे याची संपूर्ण माहिती पण सांगणार आहोत. तर या दिवशी केलेले जलाभिषेक, दुग्धाभिषेक आणि बिल्वपत्र अर्पण अधिक फलदायी मानले जाते. या दिवशी तुम्ही जेवढे जलाभिषेक कराल, दुग्धाभिषेक कराल आणि एक तरी बिल्वपत्र वाहाल त्याला खूप फलदायी मानले जाते. अविवाहित मुलींसाठी योग्य वर मिळण्यासाठी, विवाहित स्त्रियांसाठी पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठीही या दिवशी आपण विशेष असे शुभ फल मिळावे म्हणून प्रार्थना करतो आणि पूजा करतो. तर पूजाविधी कशी आणि काय करावे? तर बघा, सकाळीच लवकर उठून स्नान करावे. जसे की पांढरे वस्त्र जर घातले तर ते शंकराला अधिक प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही जर कोणतेही वस्त्रे असले तरीही चालेल, पण शक्यतो जर पांढरे वस्त्रे असतील तर ते धारण करावे. घरामध्ये किंवा मग मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावरती आपण जलाभिषेक करतो. जर तुमच्याकडे शिवलिंग नसेल तर तुम्ही घरामध्ये पार्थिव शिवलिंगही बनवू शकतात. जर ती पूजा म्हणजे शिवलिंगाची स्थापना आधी नसल्यास नंतरही केली तरी चालते. तर बघा, गंगाजल, दूध, दही, मध, साखर यांचे एक पंचामृत तयार करायचे असते. सर्वात प्रथम गंगाजलाने अभिषेक, नंतर पंचामृताने अभिषेक करावा आणि अभिषेक करतानाही अभिषेकचा जो मंत्र आहे तो म्हणायचा असतो.
बिल्वपत्र, धतुरा, आकड्याची फले, फुळे, कण्हेर, कमळ अर्पण करावे. तुमच्याकडे शक्य असल्यास ह्या फुलांची वस्तूंचीही तुम्ही अर्पण करू शकता. शिवपंचाक्षरी मंत्राचा जप म्हणजेच ओम नमः शिवाय किमान 108 वेळा करावा. जर तुमच्याकडे भगवान शिवाची 108 नावे नसतील तर ओम नमः शिवाय म्हटले तरीही चालेल. दिवसभर उपवास ठेवू शकता. निर्जल किंवा फलाहारही करू शकता. म्हणजेच तुम्ही मीठ न खाता सात्विक आहार करू शकता. अशा प्रकारे तुम्ही दिवसभर उपवास करून किंवा मग निर्जला म्हणजेच पाणीही न पिता तुम्ही उपवास करू शकता. शिवपुराण आणि रुद्राध्याय जर तुमच्या घरात असेल तर ते वाचणे अतिशय उत्तम आहे. त्याचे अध्याय तुम्ही 7 दिवसात असे करू शकतात आणि त्याचे पठण करून घरामध्येही शांतता मिळते. दुपारी किंवा सायंकाळी शिवमंदिरात जाऊन जलाभिषेक करावा. संध्याकाळी पुन्हा शिवाची पूजा करावी, दीपदान करून आरती करावी. शक्य असल्यास गरीब व ब्राह्मणांना अन्नदान व वस्त्रदान करावे. विशेष सूचना, जर चौथ्या सोमवारी तुम्ही व्रताचे उद्यापन करणार असाल तर ब्राह्मणांना बोलावून पूजा करावी, शिवलिंगाचा अभिषेक व होम हवन करावा आणि अन्नदानाने व्रत पूर्ण करावे. जर हवे असेल तर मी तुम्हाला 2025साठी चौथा सोमवार उद्यापनाचे सविस्तर विधी संपूर्ण मंत्रांसहित लिहून देऊ शकते, ज्याने तुम्ही घराची पूजा करू शकता. तर बघा, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक, एक शेअर आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणे की दुसऱ्यांनाही आपलं ज्ञान आणि त्याच्यामुळे त्यांनाही जर कोणाला काही जीवनामध्ये समस्या अडचणी असतील तर त्याही कमी होतील. त्यामुळे नक्कीच शेअर करायला विसरू नका आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमः शिवाय.